नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे योगदान अमूल्य आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य समाजातील तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजे, असे उद्गार महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी आज काढले. अण्णाभाऊ साठे यांचे एकशे चारव्या जयंती दिन अखिल भारतीय मातंग समाजाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे उद्गार काढले. या कार्यक्रमात व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाचे अध्यक्ष रवी गवळी यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित माझा रशियाचा प्रवास हे पुस्तक व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी महापालिका मुख्यालयात आज महापालिका अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपायुक्त अवधूत तावडे, विभाग प्रमुख माहिती व जनसंपर्क संजय जाधव, माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी पोफळे, सुरक्षा अधिकारी भरत बुळे, सहा सुरक्षा अधिकारी सुरेश पवार, इतर अधिकारी, कर्मचारी, समाज बांधव तसेच नागरिक उपस्थित होते. तदनंतर लाल चौकी कल्याण पश्चिम येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास महापालिका अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यासमयी उपायुक्त धैर्यशील जाधव, अवधूत तावडे, विभाग प्रमुख माहिती व जनसंपर्क संजय जाधव, सह आयुक्त तुषार सोनवणे, माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी फोपळे, इतर अधिकारी, कर्मचारी, समाज बांधव व अनेक नागरिक उपस्थित होते. Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.